शिवसेना फोडता फोडता आता भाजपाचेच बडे नेते आणि आमदार भाजपाला सोडून जात आहेत. भाजपाने शिवसेना फोडून दोन गट निर्माण केले, त्यामुळे उद्धव ठाकरेंना मोठं नुकसान झालं. परंतु आता दिवस फिरले आणि भाजपाचा जो लोकसभेत महाराष्ट्रात मोठा पराभव महाविकास आघाडीने केला, त्यातच द्योतक म्हणून आता भाजपा आणि शिंदेगट असेल किंवा अजित पवार याच्यातील जे अनेक आमदार हे महाविकास आघाडीत जात आहेत. विधानसभेचा कल हा महाविकास आघाडीकडे स्पष्ट दिसत आहे आणि महाविकास आघाडीचंच हे सरकार पुन्हा एकदा येणार असल्याने आता भाजपाला अनेकजण सोडून गेले. त्यातच आता हे दोन आमदारसुद्धा भाजपाच्या गटातून आता शरद पवार यांच्याकडे आले. 2 दिवसाचे आमदार सुधाकर भालेराव यांनी शरद पवारांची भेट घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. तसेच काल सुद्धा शरद पवार यांच्या उपस्थितीत माजी आमदार दुर्राणी यांनी सुद्धा पवारांच्या उपस्थितीत प्रवेश करून अजित पवार गटाला मोठा धक्का दिला आणि त्यांनी साफ सांगितलं की शरद पवारांना ज्यांनी सोडलं त्यांचं पुढं राजकारण संपलं. त्यामुळे अनेक असे आमदार पुन्हा एकदा शरद पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यामध्ये येणार अशी चिन्ह आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा ही विधानसभेपूर्वी मोठ्या प्रमाणात फुटेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.